नमस्कार, मी सुशील जंगम, वास्तुविशारद बॅच नंबर पंधराचा विद्यार्थी. आज आपण घटबिंब सिद्धांतानुसार लांजा या गावाचं परीक्षण करणार आहोत. लांजा तालुक्याबद्दल थोडक्यात माहिती सांगायची म्हणजे मुंबई महामार्गावर वसलेले लांजा हे गाव मध्यम विकसित गाव असून या गावासोबत अनेक छोटी मोठी अशी खेडेगावं जोडली गेली आहेत. या गावामध्ये होळी, गणेशोत्सव, दिवाळी यासारखे अनेक सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. प्रामुख्याने मंदिर व मंदिरांच्या यात्रा इथे सर्व समाज बांधव एकत्र येऊन आनंदाने साजरे करतात. नमन, जाकडी हे सांस्कृतिक नृत्य प्रकार इथे पाहावयास मिळतात. उत्सवांमध्ये सर्व समाज एकत्र येत असला तरी इथे वाडीवाडीमध्ये किंवा घराघरांमध्ये राजकारण पाहावयास मिळते. याच राजकारणामुळे गावाची प्रगती कुंठित असल्याचे थोडेसे जाणवते. एवढेच काय, पण इथे महामार्गाचे काम सुद्धा लांबणीला गेलं आहे. कारण आहे फक्त राजकारणच. परंतु सणावाराला सर्व राजकारण सांभाळूनच हे सर्व समाज बांधव एकत्र येतात, हे लांजा गावाचे वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. निसर्गरम्य डोंगर, मंदिरे, धरणे यांच्यामध्ये हे गाव वसलेले आहे. दिशांचा अभ्यास करताना गावाच्या मध्यभागी म्हणजे ज्या ठिकाणी आकाशतत्व आहे त्या ठिकाणी केदारलिंगाचं मंदिर आणि छोटासा तिथे एक भात शेतीचं शेत आहे, पण ते पडीक आहे, थोडंसं मैदान म्हणू शकतो आपण. पण त्याच ठिकाणी थोडंसं बाजूला गेलं तर ओझर म्हणून त्या ठिकाणी एक छोटंसं पाण्याचं स्थान आहे जे थोडंसं खोलवर आहे. त्यामुळे आकाशतत्व बऱ्यापैकी तिथे आहे, मंदिराचं स्थान सुद्धा आहे. त्यानंतर पूर्वेला गेलो तर पूर्व दिशेला एक पूर्व आग्नेयला किंवा पूर्वेला एक हायस्कूल, लांजा हायस्कूल म्हणून आहे. त्या ठिकाणी बाजारपेठ सुद्धा आहे, पण ती थोडं मध्यां मध्या मध्यभागामध्ये बघायला मिळते, अगदी पूर्वेलाच नाही. पूर्व दिशा ही संधी, मान सन्मान, प्रतिष्ठा, गती, उत्पत्ती, उपभोग यासाठी आहे. पण लांजा गावाच्या पूर्वेला इतकंसं फार काय पाहायला मिळत नाही. पूर्व आणि मध्य यांच्या मधोमध लांजा हायस्कूल आहे आणि मधूनच हायवे गेला आहे लांजा गावाच्या बरोबर मधूनच. त्यानंतर पूर्व आग्नेयला गोंडेसकल नावाचा एक डोंगराळ भाग आहे जो निसर्गरम्य आहे आणि लोक तिथे <clears throat> फिरण्यासाठी जातात. त्यानंतर आग्नेय दिशेला गेल्यानंतर आग्नेयला मंगळ ही अग्निदेवता आहे, अग्नितत्व जी स्थिरकारक स्त्रीसाठी व बालकांसाठी कारक आहे आणि जिचा सेनापती मंगळ आहे. शौर्य पराक्रम नेतृत्वासाठी आहे. आग्नेय दिशेला पोलीस स्टेशन बघायला मिळतं लांजा गावाचं, बाजूलाच हायस्कूल आहे.
त्यानंतर दक्षिण दिशेला बघायला गेलं तर दक्षिण दिशा ही कर्मफलदायक आहे, जिची देवता यम आहे. आणि दक्षिणेला लांजा गावाच्या एक गणपतीचं मंदिर आहे हायवेवरतीच, पण त्या ठिकाणी असं म्हणजे तसं शहरी भाग नाही आहे जास्ती. दक्षिण दिशेला गोवेचा गोव्याला जाण्यासाठी रस्ता आहे. त्यानंतर.